मी आता जारामध्ये आले आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि सकाळचं जे रुटीन असतं माझं सर्व आवरून झालेलं आहे. परी बेला गेलेले आहे स्कूलला. आज गुरुवार आहे आणि बेलाची वन टाइम स्कूल आहे. मनोज पण आज गेलेले आहे ऑफिसला, तर त्यांचा टिफिन म्हणजे लंच वगैरे जे आहे ते सगळं बनवून झालेलं आहे. सकाळचं जे रुटीन असतं ते सगळं झालेलं आहे आणि ते रुटीन मला शेअर करता आलं नाही. त्याचं कारण हे का मी नॉर्मली जेव्हा मला असं सकाळचं शूट करायचं असतं ना, तर मग 5:15 5:30च्या दरम्यान मी उठते, जेणेकरून मला कॅमेरा सेट करावा लागतो ट्रायपॉडने. आणि मग जेव्हा शूट करायचं म्हटलं ना, तर मग थोडीशी क्लिप दाखवली का परत बंद करावा लागतो कॅमेरा, त्याच्यानंतर परत मग दुसरा अँगल घ्यावा लागतो, त्याच्यानंतर परत ते शूट झाल्याच्यानंतर परत कॅमेरा बंद करावा लागतो. तर असं शूट होतं आणि हे एवढं इझी नाही आहे, त्यामागे खूप जास्त मेहनत असते. तुम्हाला असं मी दाखवते बघा ही रेसिपी शूट करते, पण त्याच्या मागे पण खूप मेहनत असते. छोटी छोटी क्लिप शूट करून मग ती पूर्ण एडिट करून तुम्ही ते बघतात. आणि मला देवपूजा सुद्धा करायची आहे. हेअर वॉश केलेले आहे मी. नॉर्मली आठवड्यात दोनदा हेअर वॉश करते किंवा पॉसिबल झालं तर तीनदा सुद्धा करते. आणि सकाळचं जे आवरणं वगैरे ते झालेलं आहे माझं, तर म्हटलं चला पटकन देवपूजा करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. आणि हे विंडो सुद्धा मला ओपन करायचे आहे. डेली अर्धा तास तरी हे विंडो मी हाफ ओपन ठेवते. त्याचं कारण हे का बाहेरची जी फ्रेश हवा आहे ती घरात आली पाहिजे. आणि पूर्ण अशी विंडो मी ओपन नाही ठेवू शकत, कारण की बाहेर खूप जास्त थंडी आहे आणि घरात हीटर्स चालू असतात. आणि जेव्हा पण मी विंडो ओपन ठेवते ना हाफ, तर तेव्हा जे हे हीटर असताना ते मी बंद करून ठेवते, म्हणजे मग हीटर गरम आणि बाहेरची जी हवा एकदम गार असं नको व्हायला. हाफ ओपन केलेले आहे मी आणि हे हीटर पण एकदम मी बंद केलेले आहे. नॉर्मली आता 4वर ठेवलं होतं मी. आणि किचनची पण जी विंडो आहे ती पण मला हाफ ओपन ठेवायची आहे, म्हणजे पूर्ण घरात जी फ्रेश हवा आहे ती येईल. आणि आपण म्हणतो ना खेळती हवा पाहिजे थोडीफार, तर तसंच आहे. तर चला आता किचनमधलं राहिलेलं आहे ते करते. आणि आपण घरात स्वयंपाक वगैरे करतो, तसं पण कसं चिमणी वगैरे तर चालूच असते, पण घरात स्वयंपाक करतो ना तर थोडाफार वास येतो आणि तो वास येऊ नये त्याच्यासाठी पण मग ही विंडो ओपन ठेवते. आणि स्प्रे तर असतोच आणि अगरबत्ती वगैरे ते तर लावतच असते मी. तर चला, जेव्हा मी ही हाफ विंडो ओपन ठेवते ना तर गाड्यांचा खूप जास्त आवाज येतो. आणि जेव्हा पण मला किचनमध्ये व्हिडिओ शूट करायचा असतो तेव्हा मग मी परत बंद करून टाकते, कारण की माझा पण आवाज येणार नाही तुम्हाला, तो गाड्यांचाच आवाज येत राहील तुम्हाला. चला, आमच्या समोरचं घराचं काम चालू होतं, तुम्हाला काय व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि बघा आता पूर्ण तयार झालेलं आहे ते. आणि बघा <laughs> वरच्या फ्लोअरवरनं असा व्ह्यू दिसतो आपलं गार्डन. आणि बघा बेला मगाशीच आली, तिला घेऊन आले. 12:30 झालेले आहे. आता तिला जेवायला देते आणि भाज्या तर संपलेल्याच आहेत. तर मी काय केलेलं आहे, आज संध्याकाळी स्वयंपाकामध्ये चण्याची डाळ असते ना, तर ती भिजवली होती. बघा भिजलेली आहे ती. तर कांदा, टोमॅटो, लसूण आल्याची पेस्ट आणि बाकीचे मसाले टाकून ही चण्याची भाजी खूप मस्त होते. चणा डाळ म्हणतो आपण, चणा डाळीची भाजी असं. आणि खूप मस्त एकदम टेस्टी आणि एकदम चवदार लागते. आणि मी कुकरलाच डायरेक्ट लावते, 2-3 विसल्स घेते आणि लगेचच होते, कारण की ऑलरेडी रात्रभर भिजवलेले आहे मी. आणि संध्याकाळी पॉसिबल झालं तर मग मी ग्रॉसरी घ्यायला जाणार. फ्रूट्स वगैरे काही एवढे काय आणायचे नाही आहे, पण भाज्या नाही आहे तर भाज्या आणायच्या आहे. त्यासोबतच मग कांदे, टोमॅटो ते सगळे आणायचे आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे आता जास्तीचा स्वयंपाक केला होता, त्यानंतर मग कांदे टोमॅटो जास्त वापरण्यात आले होते, तर म्हणून मग घ्यायला जाणार आहे. आणि आता हे सगळं क्लीन केलं मी, आपण कांदे बटाटे ठेवतो ना, तर ती ट्रॉली पूर्ण मी क्लीन केली. आणि फ्रीजमध्ये पण बघितलं तर काहीच भाज्या वगैरे काही राहिलेलं नाही आहे. आणि जे तूप होतं ना फ्रेश बनवलेलं, तर ते तेव्हा वापरलं मी. आणि त्यानंतर मग ही दुसरी जी बरणी होती, या बरणीमध्ये परत मी हे तूप ठेवलेलं आहे, म्हणजे हे. आणि नंतर मग एक्स्ट्राचं जे वापरते ना सध्या, तर ते हे या बरणीत आहे बघा. हे संपल्याच्या नंतर मग हे तूप मी वापरायला काढणार.
चला आता पटकन मी बेलाला जेवायला देते आणि बाकीचं दिवसभराचं जे रुटीन असणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. दुसऱ्या शॉपमध्ये जाते, दुसऱ्या मॉलमध्ये जाते, म्हणजे आज मी ग्रॉसरी घ्यायला, आणि खूप कमी वेळेस तिथे जायला मिळतं कारण की घरापासून ते लांब आहे, ट्रेनने जावं लागतं आणि तिथून ट्रॅमने जावं लागतं. तर म्हटलं चला माझ्याकडे वेळ आहे आणि बेलाची पण वन टाइम स्कूल आहे <laughs> तर मग तिच्यासोबत जाते मी आणि थोडंफार तुम्हाला पण दाखवता येईल आणि आमच्या दोघींना सुद्धा फिरता येईल थोडंफार. तर चला आता तिला पण रेडी केलेलं आहे आणि म्हटलं आता वेळ आहे तर म्हटलं मग घरात तसं पण कामं राहतातच आहे, त्यापेक्षा मग घरातली जी कामं आहे ती तर करून झालेली आहे, फक्त जे सामान घेऊन यायचं आहे ते पण घेणं होईल आणि थोडंसं फिरणं पण होईल. हो ना बेला? चल <laughs> चल, पडशील खाली.
Yes.
चल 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 चल. आम्ही दोघी उतरलो बसमधून आणि आता चाललो आहोत ट्रेन स्टेशनकडे. <laughs> तर बेला तर एकदम खुश आहे, मॅडमला तर फिरायलाच पाहिजे. <laughs> चला, आणि ही आहे इथली महानगरपालिका. हो ना बेला?
Yeah.
Bela हे काय आहे? Train station. इथे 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 लेफ्ट साईडला. ट्रेनचा पण टाइम झालेला आहे, येईल आता थोडा वेळ ट्रेन.
इथून गेलं पाहिजे का इथून गेलं पाहिजे?
तिथून समोरून यायला पाहिजे, तिथून समोरून येते, तिथून अशी येईल. ओके बेला लांब हो, इथे माझ्याजवळ आहे. ट्रेन आलेली आहे. आम्ही आता वरती बसतोय. चल बेला बस इथे. हो. <laughs> नॉर्मली मी ट्रेनमध्ये वरच्या फ्लोअरला बसत नाही, जो खालचा फ्लोअर आहे तिथेच बसते. पण बेला म्हणते मम्मा वरती जाऊ वरती जाऊ, म्हटलं ठीक आहे. आणि ट्रेन रिकामीच असते, फक्त जेव्हा ऑफिस सुटतं ना तर त्या टायमिंगला खूप जास्त ट्रेनला गर्दी असते, कारण की सर्वांचं ऑफिस सुटलेलं असतं आणि मग बसायला सुद्धा जागा राहत नाही. पण नॉर्मली दुपारच्या वेळेस किंवा 3-4 पर्यंत सुद्धा एवढी गर्दी राहत नाही, मग 5-6 नंतर मग खूप जास्त गर्दी असते. ट्रॅम आली, ट्रॅम आली, हे बघ ट्रॅम आली बघ, है ना.
ट्रॅममधून जसं आम्ही उतरलो आणि स्टेशनपासून तर या मॉलला यायला 20 मिनटं लागतात आणि अजून ग्रीन सिग्नल आहे. या मॉलला आम्ही आता ग्रॉसरी शॉपिंग करणार आहोत आणि थोडीफार शॉपिंग. चला, ॲक्च्युली खूप महिन्यानंतर या मी मॉलमध्ये आलेले आहे. अगोदर सुरुवातीला आम्ही आलो होतो ना लक्झमबर्गला, तर या मॉलमध्ये खूप म्हणजे खूप वेळेस यायचो आम्ही, महिन्यातनं 2 राऊंड तरी व्हायचे आमचे. कारण की इथे आम्ही जी ग्रॉसरी किंवा भाजीपाला आहे याच मॉलमध्ये येऊन घ्यायचो आणि नंतर मग हळूहळू आपल्याला शॉप समजतात, मग आम्ही त्या ठिकाणी जायला लागलो. पण आता बघते तर काही काही ना नवीन शॉप ओपन झालेले आहे, काही नवीन स्टोर्स आहे ते ओपन झालेले आहे. बेला चल चला, आतमध्ये आल्यानंतर इतकं गरम वाटतंय ना. चला, आता इथे नवीनच बर्गर किंग ओपन झालेला आहे, अगोदर नव्हतं. मी आता जारामध्ये आले आहे. घरी येऊन मला 1 तास झाला आणि मग घरातलं थोडंफार जे काम होतं ते आवरत होते मी आणि नंतर मग अशी मनोज आले तर त्यांना भूक लागली, तर मग मी त्यांच्यासाठी आता पोहे बनवते गरमागरम. आणि जारामध्ये गेले होते तर खूप सुंदर सुंदर कलेक्शन होतं, तर काही dresses आवडले मला तर ते घेतलेले आहे मी. आणि त्यानंतर मग बेला तिथून येताना मग मला व्हिडिओ शूट करताना बेला झोपली होती ॲक्च्युली, तिकडनं रिटर्न येत होती ना तर ट्रेनमध्ये थोडी गर्दी होती आणि तिला झोप पण येत होती, दमली होती ती ॲक्च्युली. आणि मग डोनट वगैरे घेतलं होतं तिला, मग ते खाल्लं तिने आणि आता आता जागीच आहे, काय झोपली नाही ती, तरी पण रात्री ती लवकर झोपणार. आणि लवकरच आता स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात करते आणि भाज्या वगैरे घेऊन आलेले आहे मी, तर थोड्या वेळात तुम्हाला मी दाखवते. आणि हे सगळं चिरून घेतलेलं आहे, थोडं एकच कांदा उरला होता ॲक्च्युली, आता तो मी पोह्यांना यूज करते. आणि बाकीचे जे कांदे वगैरे आणलेले आहेत ना ते आता व्यवस्थित ठेवते मी. तर आता मी जर ग्रॉसरी आणायला गेले नसते ना तर आज तर मनोज ऑफिसला गेले होते म्हणून मग पॉसिबल झालं नसतं जर मनोजची वाट बघत बसले असते तर मी. म्हणून मग मी विचार केला का मीच जाते ग्रॉसरी आणायला आणि सर्व सामान घेऊन येते, म्हणजे तो जाण्याचा चक्कर पण मनोजचा वाचणार आणि थोडाफार माझ्याकडे वेळ होता तर तो यूजसुद्धा होईल. आणि घरात असं एखादी वस्तू जर संपली ना तर मग असं वाटतं अरे मग काय करायचं असं होतं. तर चला आता मी पटकन पोहे बनवून घेते आणि नंतर बोलते. आल्यानंतर सर्व सामान टेबलवरच ठेवलं होतं मी आणि एका साईडला आता भात लावलेला आहे. पटकन आता मी ठेवून देते. फ्रुट्स मी आणणार नव्हते पण म्हटलं चला फ्रुट्स लागतात म्हणून मग आता जास्त नाही आणलेले, ॲपल आणि त्यासोबतच मला अननस मिळालं, म्हणजे दिसलं तर खूप मोठ्या मोठ्या साईजचे होते, पण हे मला छान वाटलं एकदम असं छोटंसं आणि असं पिकलेलं, उद्या लगेच कट करून खाता येईल.
Pineapple. Pineapple.
आणि त्यासोबतच त्या मॉलमध्ये ना शेपूची भाजी पण अवेलेबल होती. म्हणजे आता सध्या ही शेपूची भाजी आहे ना अवेलेबल असतात आणि इथे टर्किश लोक पण खूप जास्त आहे, तर इथे टर्किश लोक पण ही शेपूची भाजी खूप जास्त खातात. मग कांदे, इथे टोमॅटो आणलेले आहेत आणि मला आपली मसूर डाळ आहे ना ती दिसली तिथे आणि ही थोडीशी वेगळी आहे, म्हणजे थोडीशी ना मोठी साईज आहे, तर ही 1 किलोची मला दिसली आणि मसूर डाळ पण संपली होती तर म्हटलं घेऊन जाते. आणि आता शॉपमध्ये भरपूर असे कडधान्य अवेलेबल असतात, शेंगदाणे, छोले, चणे, लाल मसूरची डाळ, परत ही काळी मसूरची डाळ अवेलेबल असते. तर चांगली गोष्ट आहे, कधी त्या मॉलमध्ये गेलो, इंडियन स्टोअरमध्ये जायला नाही मिळालं तर मग त्या स्टोअरमध्ये गेलो तर मग घेऊन येता येतं. त्यानंतर अगेन पालक जास्त घेऊन आले, पालक पनीर करण्यासाठी. इथे मी फ्रेंच बीन्स जास्त घेऊन आले. आणि हा त्या शॉपमध्ये मला ही एक भेंडी दिसली, पण ही आपली जी नॉर्मल भेंडी असते तशी नाहीये, याला काठेदार भेंडी म्हणतात का काटदार भेंडी असं काहीतरी म्हणतात. आणि एका रीलमध्ये बघितलं होतं मी, कोल्हापूरला आहे ना ही भेंडी जास्त खातात, मला असं वाटतं, मी कुठेतरी बघितलं होतं हे, माहित नाही, if I am wrong please correct me. हे बघा ही काटेदार, ही थोडीशी अशी हार्ड असते, अशी एकदम हे नसते, तर मी ही थोडीशी घेतलेली आहे कारण की ही भेंडी मी कधी खाल्लेली नाहीये.
And green apples. Green apples.
नॉर्मल प्लेन भेंडी जी असते हो ती खाते, पण ही नाही खाल्लेली आहे म्हणून थोडीशी घेऊन आली टेस्टसाठी.
Green apples.
त्यानंतर दही, कॉलीफ्लावर आणि हे 1 किलोचं पॅकेट घेऊन आलेले आहे मी खजूरचं. त्यानंतर मग वांगी, ही वांगी घेऊन आले, लसूण, परत इथे मी हे गवती चहा आहे ना ते आणलं, परत बनाना घेऊन आले, लेमन घेऊन आले, परत ग्रेप्स एवढेच उरले होते तर मग हे ग्रेप्स घेऊन आले मी. तर असं छोटं मोठं जे सामान होतं ना तर ते घेऊन आले. आणि आज गेले नसते ना तर मग परत उद्या वेळ नसता मिळाला, म्हटलं चला. आणि बोर पण होत होतं घरात, म्हटलं जाऊया एक राऊंड मारून येऊया. आणि बेला पण खुश झाली तिकडे.
मग नंतर काय ते कपडे काही ट्राय केले मी, तुम्ही बघितलं. आणि मी छान छान dresses घेतलेले आहे, पण ते तुम्हाला मी आत्ता नाही दाखवणार, नंतर दाखवणार मी. पण खूप सुंदर सुंदर कपडे होते जारामध्ये आणि खूप गर्दीसुद्धा होती. पण मग पटापट एका तासामध्ये आवरलं मी. आणि परिबेलासाठी पण मी अशी छान क्रॉस बॅग घेतली तिथे. लहान मुलांचं पण कलेक्शन छान होतं. बेलाला एवढे कपडे मिळाले नाही, कारण की ना तिच्या साईजचे एवढे अवेलेबल नव्हते. तुम्हाला माहिती आहे, एक साईज आहे ना तिला कमी घ्यावी लागते. पण मग परीच्या मापाचे होते आणि परीला मग छान छान कपडे घेऊन आले मग मी. आता हे ॲपल वगैरे ठेवून देते मी. हे चेरी टोमॅटोज आणले स्पेशली बेलासाठी. बेलाला चेरी टोमॅटोज खूप आवडतात. पिस्ता संपला होता तर हा पिस्ता घेऊन आले मी. चला आता हे जे सामान आहे पटापट ठेवून देते आणि स्वयंपाकाला सुद्धा लागते. भात तर लावलेला आहे, पीठ मळते आणि चणा डाळ करणार आहे, कुकरमध्येच लावणार आहे डायरेक्ट मी. 7:15 झालेले आहेत आणि स्वयंपाक झाला माझा, फक्त भाजी होण्याची वाट बघते. हे बघा. आणि ताकातल्या ज्या मिरच्या आहेत त्या आपण थोडंसं तेल टाकून मी फ्राय करून घेतलेल्या आहे. आणि आता परिवाराला पण भूक लागलेली आहे. आल्यानंतर त्यांनी जेवण केलं होतं तसं. आणि मग मी पण थोडंसं घरातलं आवरत होते आल्यानंतर, कारण की मग मी आले त्याच्यानंतर थोडंफार घरातलं आवरलं. मग मनोज आले, मग त्यांच्यासाठी मग पोहे बनवले होते. आणि मग ते सामान मी विचार केला होता नंतरच ठेवू, मग बाकीचं आवरून झालं आणि ते सामान ठेवून दिल्यानंतर लगेचच मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती. तर आता 2-3 विसल्स नंतर भाजी होऊन जाणार आणि नंतर आम्ही जेवण करायला बसू. आणि कालच्या व्हिडिओ खाली ना कमेंट्स खूप छान छान आले होते. भरपूर जणांना माहिती नव्हतं ॲक्च्युली कसं मूव्ह करतात, काय करतात. आणि एक कमेंट आली होती का म्हणजे काय सोपं आहे, एवढी मोठी गोष्ट नाही आहे. तर जेवढं सोपं वाटतं ना आउट ऑफ कंट्री तेवढं सोपं नसतं इथे. आणि जे कामगार आहे, मजूर आहे, ते पण इथे मिळत नाही. इवन आपण जेव्हा फर्निचर इथे घेतो ना तर ते फर्निचर आपल्याला स्वतःला असेंबल करावं लागतं. आपल्या इथे आपण जिथून फर्निचर घेतो तर तिथलेच लोक येतात आणि ते फर्निचर असेंबल करून देतात. त्यामुळे मग आपल्याला तेवढं फर्निचर वगैरे असेंबल करण्याचं टेन्शन येत नाही. पण इथे तुम्ही जेवढ्या वस्तू तुम्ही घ्याल तेवढ्या वस्तू तुम्हाला स्वतःच कराव्या लागतात. सगळीच कामं तुम्हाला स्वतःलाच करावी लागतात आणि ह्या गोष्टी खरंच डिफिकल्ट आहे. म्हणून मग मी सांगताना काही हे पण बोलत होते का तू फक्त एक असं सांगायला पाहिजे होतं, नाही शिपने सगळं पाठवतात असं नाही, असं नाही आहे. एक काही वस्तू शिपने पाठवतात आणि काही वस्तू ज्या असतात तर त्या कुठे विकतात किंवा मग त्या वस्तूंचं काय करतात, हेच मला डिटेलमध्ये सांगायचं होतं कालच्या व्हिडिओमध्ये. काही जणांना असं वाटलं नाही बाबा एवढं नव्हतं सांगायचं तू, तर असं नाही आहे. बघा, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतात ना तर डिटेलमध्ये सांगितलं तरच मग लोकांना कळणार. काही लोकांना लगेचच समजतं, असं एक काही लोकांना लगेचच समजतं एका सेंटेन्समध्ये, पण सगळ्यांनाच लगेच समजणार असं नाही ना. म्हणून मग कधी कधी मला गोष्टी ना डिटेलमध्ये सांगाव्या लागतात. असो, पण भरपूर जणांचे छान कमेंट्स आले आणि असे वेगवेगळे टॉपिक वर तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असतील तर मला तुम्ही तसे टॉपिक सजेस्ट करा. आता मला भरपूर जण म्हणतात, कोमल तू रिसायकलिंग सेंटरवर व्हिडिओ बनव. तर मी 2-2.5 वर्षापूर्वी ना रिसायकलिंग सेंटरवर व्हिडिओ बनवला होता. तर आता जे भरपूर नवीन लोक आहे आपल्या चॅनलवरती, तर तुम्हाला जर रिसायकलिंग सेंटरचा व्हिडिओ बघायचा असेल किंवा त्या कचऱ्याचं काय काय करतात किंवा बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी आहे, मी पॉसिबल झालं तर नक्की दाखवेन. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बेला आणि मी मस्त फिरलो आज आणि नंतर आल्यानंतर तर ती ऑफकोर्स दमली होती, पण छान वाटत होतं तिला, कारण तिला असं वाटतं मम्माने मीच आहे म्हणून. आणि मग नंतर सांगितलं तुम्हाला थोडीफार शॉपिंग केली ना, आल्यानंतर मग सगळं हे सगळं ठेवणं वगैरे झालं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.